रायगड जिल्ह्यासह देशातील क्रीडा, मनोरंजन, सामाजिक आणि देशातील ठळक घडामोडींसाठी पाहत रहा रायगडचे लोकप्रिय news channel Raigad Vaibhav news.
पोलादपूर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम खाते बनले आहे भ्रष्टाचाराचे कुरण. पोलादपूर तालुक्यातील गेली अनेक वर्ष आंबेनळी घाट हा ठेकेदारांसाठी आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांसाठी भ्रष्टाचाराचे कुरण बनलेले आहे. या आंबेनळी घाटावर दरवर्षी दरडी कोसळतात. यामुळे संरक्षण भिंती व मोऱ्या बांधणे यासाठी शासनाकडून करोडो रुपये खर्च केला जातो आणि निकृष्ट दर्जाचे काम सार्वजनिक बांधकाम खात्याच्या आशीर्वादाने संबंधित ठेकेदार दोघांच्या संगनमताने करून करोडो रुपये हडप करीत आहेत. या घाटावर आजवर जो खर्च झाला आहे त्या खर्चामध्ये चोवीस किलोमीटरचा पोलादपूर ते आंबेनळी घाट हा रुंदीकरण करून नवीन रस्ता तयार झाला असता. एवढा खर्च गेल्या दहा वर्षात दुरुस्तीच्या नावाने शासनाच्या तिजोरीतून खर्च करण्यात आलेला आहे. या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विभागामध्ये अधिकारच ठेकेदार बनल्यासारखे होऊन नाममात्र ठेकेदार उभा करून करोडो रुपये खोटी बिले काढून पैसे हडप करण्याचा उद्योग गेली अनेक वर्ष सुरू आहे. याबाबत कुठलाही लोकप्रतिनिधी आवाज उठवण्यास तयार नाही. याबाबत सर्वसामान्य जनतेच्या मनात नाराजीचा सूर निर्माण झाला आहे. गेल्या दोन वर्षापासून आंबेनळी घाट दुरुस्तीसाठी डझनभर ठेकेदार मलिदा हडप करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याने कामाला जुंपलेले आहे आणि हे ठेकेदार लोकप्रतिनिधींच्या आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या नात्यागोत्यातील सोयरे पाहुणे आहेत. त्यामुळे शासनाने आंबेनळी घाटाचे कामाबद्दल ऑडिट करून त्यांची उच्चस्तरीय चौकशी करावी आणि संबंधित ठेकेदार आणि अधिकार यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, अशी मागणी सर्वसामान्य जनतेकडून होत आहे.